नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अर्ज पुन्हा सुरू झालेला आहे. ओ टी पीची गरज नाही, नवीन पद्धतीने फॉर्म या ठिकाणी भरता येणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता नवीन प पद्धतीने कशा पद्धतीने हे या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी सर्वात प्रथम जी वेबसाईट आहे ती वेबसाईट आपल्याला ओपन करायचं आहे. लाडकी बहीण डॉट ब महाराष्ट्र डॉट गव्हर्मेंट डॉट इन या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करून या ठिकाणी फॉर्म पेज ओपन करून घ्यायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी वेबसाईटचं लिंक देखील देणार आहे. बघा, अशा पद्धतीने तुमच्यासमोर या ठिकाणी पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी अर्जदार लॉग इन असा जो पर्याय आहे त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने मोबाईल नंबर आणि पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. म्हणजे आपल्याला एकूणच लॉग इन करायचं आहे. मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकल्यानंतर कॅप्चा कोड टाकून आपल्याला या ठिकाणी फॉर्म ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी क्रिएट अकाउंट आपल्याला करायचं आहे. क्रिएट अकाउंटमध्ये आपल्याला सर्वप्रथम या ठिकाणी फुल नाव म्हणजे ॲज पर आधार नंबर, म्हणजे ॲज पर आधार म्हणजे आधार बेसवरती आपल्याला इन इंग्लिश म्हणजे आपल्याला इंग्लिशमध्ये फॉर्म या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. फुल नेम आपल्याला आधारवरचं या ठिकाणी टाकायचं आहे. Mobile number, password, confirm password या ठिकाणी टाकून घेऊन एकूणच डिस्ट्रिक्ट आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तालुका, विलेज या ठिकाणी सिलेक्ट करून या ठिकाणी पाहू शकता तुम्ही खाली सिलेक्ट अनऑथराइज्ड पर्सन म्हणजे तुम्ही कोण आहात तेही या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी क कन्फर्म करायचं आहे. केल्यानंतर बघा, ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी केल्यानंतर लॉग इन आपल्याला करून घ्यायचं आहे. पाहू शकता एकूणच साईनअप झाल्यानंतर इथे तीन डॉट तुम्हाला दिसत आहेत. त्या तीन डॉटवरती तुम्हाला तीन रेषेवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला नवीन फॉर्म या ठिकाणी ओपन होणार आहे. बघा, ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्या केल्यानंतर या ठिकाणी आधार नंबर म्हणजे please provide Aadhaar card number. तुम्हाला सर्वात प्रथम फॉर्म ओपन झाल्यानंतर नवीन अपडेटनुसार आधार कार्ड नंबर तुम्हाला या ठिकाणी घालावा लागणार आहे. आधार कार्ड नंबर घातल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती आलेला आहे. व्हॅलिडेट आधार याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पूर्णपणे आधार नंबर बरोबर घालून व्हॅलिडेट आधार याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी रजिस्ट्रेशन फॉर्म या ठिकाणी ओपन होणार आहे. बघा, रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन झाल्यानंतर woman's full name as per Aadhaar in English, सर्वात महत्त्वाची म्हणजे इन इंग्लिश म्हणजे आपल्याला इंग्रजीमध्ये हे फॉर्म आपल्याला भरायचं आहे. Woman's full name as per Aadhaar म्हणजे आधारवरती ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांचं नाव या ठिकाणी पूर्ण घालायचं आहे. फादर किंवा हजबंड नेम, फादर आणि पुढं फादर्स नेम, फादर्स नेम घालायचं आहे. ज्या महिला विवाहित आहेत ते हजबंड नेम घालायचं आहे. ज्या महिला अविवाहित आहेत त्यांनी वडिलांचं पूर्ण नाव या ठिकाणी घालायचं आहे. बघा, middle name of woman, middle name काय आहे तेही या ठिकाणी नोंद करायचं आहे. बघा, अशा पद्धतीने नवीन अपडेटनुसार आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. पाहू शकता तुम्ही. बघा, मिडल नेम नंतर आपल्याला मॅरिटल स्टेटस या ठिकाणी विचारलेला आहे. डेट ऑफ बर्थ आपल्याला घालायचा आहे. Are you born in Maharashtra? जर तुमचा जन्म महाराष्ट्रात झालेला असेल तर तुम्हाला येस करायचं आहे. पहा पुढे ॲप्लिकेशन ॲप्लिके ॲप्लिकँट्स फुल ॲड्रेस आपल्याला ॲड्रेस घालायचा आहे. ॲड्रेस घालताना देखील आपल्याला बघा applicants address as per Aadhaar Maharashtra content address and other information. बघा, ॲप्लिकेट्स फुल ॲड्रेस आपल्याला घालायचा आहे. आधार कार्डवरील आपल्याला फुल पत्ता या ठिकाणी नोंदवायचा आहे. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तालुका, बघा या, या ठिकाणी तालुका आणि जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर म्युन्सिपल कॉर्पोरेशन काउन्सिल त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. Pin code village select village देखील आपल्याला या ठिकाणी एकूणच ॲड्रेस या ठिकाणी पूर्णपणे घालायचा आहे. बघा, त्यानंतर या ठिकाणी आपल्याला बँक डिटेल्स, बघा मोबाईल नंबर तसेच या ठिकाणी पाहू शकता एकूणच ॲप्लिकेशन बँक डिटेल्स आपल्याला bank full name, account holders name, त्यानंतर bank account number, confirm bank account number, I F C code अशा पद्धतीने आपल्याला बँक डिटेल्स भरायचा आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने या ठिकाणी. त्यानंतर I F C कोडनंतर is your bank account seeded with bank account म्हणजे तुमचा जर अकाउंट नंबर आधारशी जोडलेला असेल तर त्याला या ठिकाणी येस करायचं आहे. त्यानंतर खाली बघा upload upload all the document mentioned mentioned below म्हणजे file size must be between पन्नास के बी अँड पन पाच एम बी. जर फॉर्म भरत असताना जी कागदपत्रे आहेत ते आपल्याला पन्नास के बीमध्ये किंवा पाच एम बीमध्ये गरजेचं आहे. बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी स्पष्ट नमूद केलेलं आहे. अपलोड करायची जी कागदपत्रं आहेत मेन्शन करायचे ते एकूणच पन्नास के बी किंवा पाच एम बीचे असणं गरजेचं आहे. बघा, सर्वात प्रथम या ठिकाणी कुठलं कागद अपलोड करायचं आहे, आधार कार्ड फ्रंट.
बघा, ते अपलोड करायचं आहे. आधार कार्ड बॅक. बघा, नव्या पद्धतीनुसार या ठिकाणी बदल झालेला आहे. जुन्या पद्धतीने आपण जेव्हा नारी शक्ती दूत ॲपवरती फॉर्म भरत होतो तेव्हा आपल्याला क्रॉप करून घ्यावं लागत असे, म्हणजे एकाच प पेजवरती आपल्याला फ्रंट आणि बॅक दोनही साईडचे फोटो या ठिकाणी एकाच पेजवरती घेऊन अपलोड करायला या ठिकाणी चान्स होती. परंतु नव्या नियमाने नव्या फॉर्मच्या या अपलोड पद्धतीनुसार आपल्याला आधार कार्ड प्रथमतः या ठिकाणी फ्रंट पेज अपलोड करायचं आहे. त्यानंतर सोयीनुसार या ठिकाणी पुढे पहा आधार कार्ड बॅक, म्हणजे बॅकचा आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो. बघा, अगदी सोपं झालेलं आहे फॉर्म भरायची पद्धत. त्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेट, बर्थ सर्टिफिकेट किंवा school leaving certificate, ration card from पंधरा years ago, voter I D तेही पंधरा वर्षाचं अगोदरचं, वन ऑफ this म्हणजे यापैकी एकच आपल्याला या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. बघा, या ठिकाणी अपलोड याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अपलोड होतोय. बघा, do you have an orange or yellow ration card, तुमचं केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड आहे का, येस ऑर नो. बघा पुढे कशा पद्धतीने आहे. ॲप्लिकेशन, हमीपत्र, सिग्नेचर अँड अपलोड. बघा, आपल्याला जर हमीपत्र आपल्याजवळ नसेल तर इथून देखील आपल्याला डाउनलोड करता येणार आहे. आपल्याला हमीपत्रावर टर्म्स अँड कंडिशन वाचून साईन करायचं आहे, सिग्नेचर करायचं आहे, आपलं नाव लिहून या ठिकाणी अपलोड करायचं आहे. बघा, अशा पद्धतीने अपलोड केल्यानंतर या ठिकाणी ॲप्लिकेशन्स फोटो, ॲप्लिकंट्स फोटो या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ॲक्सेप्ट डिस्क्लेमर ऑफ हमीपत्र, म्हणजे हमीपत्रावरील आपल्याला अटी आणि शर्ती सर्व मान्य आहेत असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर सबमिट आणि सेव्ह ॲज ड्राफ्ट अशा पद्धतीने दोन ऑप्शन येतात. सेव्ह सबमिट याच्यावरती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट आपला फॉर्म या ठिकाणी सबमिट होतो आहे. म्हणजे एकूणच या नव्या पद्धतीनुसार आपल्याला म्हणजे लाभार्थ्यांना ओ टी पी जाण्याची गरज नाही, ओ टी पी जात नाही, डायरेक्ट फॉर्म या ठिकाणी सबमिट होत आहे. सेव्ह ॲज ड्राफ्ट करण्याअगोदर आपल्याला सबमिट करावं लागणार आहे. सबमिट केल्यानंतर आपला फॉर्म ऑटोमॅटिक या ठिकाणी सबमिट होतो आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी लाडकी बहीण अर्ज जी आहे ती पुन्हा नव्याने या ठिकाणी सुरू झालेला आहे. नव्या पद्धतीने या ठिकाणी हा फॉर्म या ठिकाणी भरला जातो आहे. सध्या ओ टी पीची काहीच गरज नाही. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ऑनलाईन अशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहे, ओ टी पीची गरज नाही. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही माहिती सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.